तर सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त कोणता संकल्प करायचा आहे किंवा कोणता संकल्प करावा, कोणता संकल्प केल्यावर काय फायदे होतात ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. श्री swami samarth महाराजांचा प्रकट दिन हा 31 मार्च 2025 या दिवशी येतो. तर आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या अडचणी असतात. कोणत्याही अडचणीतून आपल्याला जर मुक्त व्हायचं असेल तर आपण स्वामींकडे संकल्प करून आपली इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. आपल्याला संकल्प असा करायचा आहे, नारळ आणि खडी साखर घेऊन 31 मार्चला swami samarth महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी महाराजांकडे विनंती करायची की मी माझी एवढी इच्छा पूर्ण करा, मी ही सेवा करेल, आजपासून नामस्मरण करेल किंवा तारक मंत्र म्हणेल. रोज किती म्हणाल हे ते तुमच्या याच्यावर असं अवलंबून आहे. रोज तुम्ही किती तारक मंत्र म्हणणार आहात, 11 म्हणू शकता किंवा 1 म्हटलं तरी चालेल, किंवा नामस्मरण, जपमाळ अशी तुम्ही सेवा करू शकता. 31 मार्च ह्या दिवशी तुम्हाला महाराजांपुढे विनंती करून संकल्प करायचा आहे. किंवा मग तुम्हाला आता 8 दिवस आहेत आपल्याकडे तुमच्या हातामध्ये, तर 7 दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता किंवा 5 दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर घरामध्ये साधी सोपी पूजा आहे, पाटावर अगदी, किंवा नसेल शक्य तर तुम्ही महाराजांची मूर्ती आपल्या देवघराच्या मंदिरामध्ये असतेच, त्यांच्यासमोर बसून आपण पारायण, अशी सेपरेट पूजा न मांडता त्यांच्यासमोर बसून आपण पारायणसुद्धा करू शकतो. 7 दिवसाचं, 5 दिवसाचं. मग घरात संकल्प सोडला तरी चालतो. संकल्प कसा सोडायचा हे साधं सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा टाकायच्या आणि आपली जी काही इच्छा आहे ती महाराजांपुढे बोलायची आणि ते पाणी ताम्हाणामध्ये सोडून द्यायचं आणि नमस्कार करायचा. ते पाणी तुळशीला न घालता इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. असा साधं सोपा आहे संकल्प. त्यानंतर तुम्ही पारायणाला बसू शकता. पारायणाला तुम्ही बसण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा आहे आणि रोज संकल्प सोडायचा नाही, पहिल्याच दिवशी हा सोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही रोज ग्रंथ वाचायचा आहे, स्वामीचरित्र सारामृत, किंवा तुम्ही जर गुरुचरित्रचं पारायण करणार असेल तर तो ग्रंथ तुम्ही वाचू शकता, ते तुमच्या इच्छेनुसार. swami samarth महाराजांचा प्रकट दिन हा दिवस त्यांच्या अवताराच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी भक्तांनी केवळ उत्सव साजरा न करता आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी संकल्प हा केला पाहिजे. आज आपण जाणून घेणार आहोत की महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणता संकल्प केला पाहिजे आणि त्याने आपल्याला काय फायदे होणार आहेत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. महाराजांनी कर्मकांडाला जास्त महत्त्व दिले नाही. त्यांनी भक्तांना सांगितले आहे, नामस्मरण करा, सेवा करा. स्वामींच्या सेवेमुळे, भक्तीमुळे लाखो लोकांचे जीवन हे बदलून गेलेले आहे. स्वामींचा प्रकट दिवस हा केवळ त्यांचा स्मरणाचा नाही, तर आपल्या जीवनामध्ये नवीन संकल्प करण्याचाही दिवस आहे. बघा, काही काहींना खूप अडचणी असतात, काहींचे लग्न जमत नाही, तर काहींना आर्थिक अडचणी असतात, तर काहींना नोकरीच्या समस्या असतात, खूप समस्या असतात, खूप अशा अडीअडचणी असतात. तर ह्या दूर होण्यासाठी तुम्ही नवीन संकल्प करा आणि सेवेला सुरुवात करा. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आध्यात्मिक संकल्प म्हणजे महाराजांना विनंती करायची, मी एवढे पारायणं करेल, मी 7 पारायणं करेल, 5 पारायणं करेल. तुम्हाला जर शक्य असेल, आता बघा काही काही लोक 108 पारायणं करतात, 21, 51, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ती पारायणं तुमच्या वेळेनुसार तुम्ही ती करू शकता. नसेल शक्य तर तुम्ही नामस्मरण करू शकता, लिखित नामजप करू शकता, तारक मंत्र करू शकता. खूप सेवा करायला खूप आहेत. फक्त तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या वेळेनुसार काही ना काही फुल ना फुलाची पाकळी तुम्ही करू शकता. फक्त महाराजांकडे धन दौलत अशा गोष्टींसाठी संकल्प करू नका, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना तुम्हाला काय द्यायचं हे त्यांच्या हातात आहे आणि तुम्ही कोणत्या अडचणीत आहे हे सुद्धा महाराजांना सांगायची पण गरज नसते, कारण त्यांना सगळं माहिती असतं. तुम्ही फक्त सेवा करा, सेवा करा हा संकल्प करा. महाराज सगळं देईल तुम्हाला, अगदी भरभरून देईल, तुम्हाला मागायला सुद्धा लागणार नाही एवढं महाराज देतात, अगदी व्याजासकट देतात. फक्त तुम्ही सेवा करा, मनापासून करा. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा तितकेच चांगले पाहिजे. कर्मही चांगले ठेवले तरच आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळतं, नाहीतर एका बाजूला आपलं कर्म वाईट आणि आपण सेवा करून कितीही सेवा करा तुम्ही, त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा तेवढंच चांगलं ठेवायचं, म्हणजे आपल्याला फळ हे 100% मिळतं. स्वामींचा प्रगट दिवस हा खूप शुभ मानला जातो. आपली भक्ती आणि साधनेमध्ये अधिक ऊर्जा मिळवण्याचा हा दिवस आहे. आणि देवाला कधी मी एवढं सोनं वाहीन, एवढी चांदी वाहीन असं कधीही म्हणायचं नसतं, कारण महाराज हे ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्याकडे सगळं आहे, त्यांच्याकडे सर्वस्व आहे. आपण त्यांना काय देणार? आपण त्यांना फक्त भक्ती, त्यांना फक्त आपली भक्ती पाहिजे असती. आपण जी सेवा करतो ती त्यांना पाहिजे असती. त्यामुळे खूप सेवा करा महाराजांची, तुमच्या वेळेनुसार खूप देतात महाराज, एकदा करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.